नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आम्ही आता चाललो आहे, मी आणि काका खाली पत्र्यांबेरे काजू काढायला. तर तुम्ही पण बघा ब्लॉग. आणि ही गडका असते ही बघा, हा बेचूक फुट असतो तो. हे बघा आंब्याची झाडं पूर्ण. ची वाट आहे खाली जायला. काजूचे झाड खाली आहेत आमचे बाग पूर्ण. तर बघूया आपल्याला किती भेटतात काजू, वले आणि सुके. वले आपल्याला भाजी करण्यासाठी आणि सुके आपण मुंबईला फोडून न्यायला. जास्त भेटेल तर ठीक, मस्त मजा येईल. भाजी का भाजीची रेसिपी पण बनवूया. आणि गावी तर ऊन बाप रे खूपच, दुपारचं झोपायला पण नको, एवढा ऊन लागतोय. तर मित्रांनो आता आपल्या इथं आलो आपण. हे बघा किती धरलेत काजू. ही गडका या गडक्याने काढतात. हे बघा, हे लाल लाल दिसत मोठे. हम्म ही लयच मोठी गडका आहे. दुसरी होती, मी बोललो परत बारकी पडली तर, म्हणून मोठी घेऊन आलो. फांदी आलो फक्त ते. हे बघा मित्रांनो, आता कसला पाऊस पडेल बघा बोंडांचा. फक्त फांदी अटकवायची आणि गदा गदा हलवायची. हे बघा वरती अजून आहेत ते बघा यायला. ही आपली पूर्ण काजूची झाडाची आणि आंब्याची पूर्ण बाग. पुढं अजून आहे ते तुम्हाला दाखवतो. आता आपण काजू काढूया पहिला, वले आणि सुके. वले आपले भाजीसाठी, सुके आपल्याला गरे काढायचे. हे काका काका आमचे गडकेने काजू काढतायत.
तो वरचा फाटा भेटला पाहिजे होता, त्याच्या वरचा पुढचा तो मोठा गेला बघा.
कुठला तिकडे तो हा तो तर
हां तर आता बघा कसले मोठे मोठे एक आहेत हे आहेत बॉन्ड, एकदम पिवळे पिवळे. हो इथं पण आहे या पाट्याला, तो पुढं पण आहे. हा तो स्ट्रेट
आपल्या जागेवर काढायला भीती नाही आराम.
आरामशीर, पण लय उंच उंच गेलेत ना हे.
हे सगळं छोटे छोटे असतं ना तेवढे.
हा हाताने काढायला झाले असते बारकी गडका घेऊन. तरी बघा पूर्ण इथपर्यंत तो कलंब झाड आहे, त्याच्या पुढे तिथपर्यंत सर्व आपलीच आहे. हे आंब्याचे झाड आहेत मधी, आणि मधी काजूचे झाड आहेत. ही काजूचे झाडं किती उंच उंच गेलेत. गडका आणले आम्ही मोठी. हे बघा पाऊस झाड धूड झाड केवढे पडलेत बघा खाली, नुसते पडतायत. एवढी धरली आहेत काजू, पण लय मेहनत लागते मित्रांनो. ती गडका टाकायची वर आणि फांदी हलवायला लागते, मग ते जमा करून कुटायचे. हे बघा, हे बघा जमा करून झाल्यानंतर असे कुटायला लागतात
बोले किंवा
सुक्या ह्याचे. हे खातात पण ह्या पिवळा, आणि याची दारू पण बनते.
दारू म्हणते नाही, दारू नाही, फणे फेणी फेणी काजू फेणी
काजू फेणी, हे काजू फेणी, हा काजू काढायचा असतो. हे विकतात पण ना वरचं,
विकतात. गोवा दारू बनते याची.
याची गोवा दारू बनते.
अर्धे वले आणि अर्धे सुके आहेत. वले आपल्याला भाजी करायची आहे आणि सुके बघूया आता सोळ्या द्यायचे आहेत
सोलर सोलर द्यायची फॅक्टरीमध्ये.
फॅक्टरीमध्ये. तरी भरपूर धरले हे भेटले ह्याच फा काजूवरती ना.
हम्म.
ही पण ही ही तर लयच वरती गेली आहे.
बघू जरा काढून
कोणतरी चढणारा असता तर.
हेमा चढतं याला.
हे बघा असे काढायला लागतात. ती गडका एवढी जड असते ना मित्रांनो, ती सावरता सावरता हात तुटून जातो. छोटी गडका पाहिजे आणि छोटी गडका घेऊन काय फायदा नाही. आमच्या जांबी ती एवढ्या उंच आहेत, लय उंच जांबी आहेत. बाकीच्यांची एकदम खाली खाली आहेत. उंच तर उंच आईला. या हा फाटा धरा काका, बघा तो. तर परत एवढे भेटलेत, अजून काढतायत काका. पण काजू काढायची जी मज्जा आहे ना, जेव्हा ते पडतायत ना खाली झाडावरून, गडकाने आपण हलवल्यावरती बोंडा ठार. हे बघा एकदम पिवळे पिवळे. हे खातात पण मीठ लावून, मीठ लावायचं आणि खातात. पण त्याच्याने घसा पण जातो, धरतो पूर्ण. आंबे धरले का आपण बघूया. आंबे तर हा बघा आंब्याचं झाड इथं कुठं दिसत तर नाही धरलेले. काजू धरलेत काका, आंबे नाही धरले एवढ्या मला. हे बघा दिसतायत का बघा मित्रांनो तुम्हाला. हे बघा काजूचे. तुम्हाला मोबाईल मोबाईलच्या कॅमेऱ्यामधनं दिसतंय की माहिती नाही. बघा किती आहे ते. हे बघा ठा
तो बी उडवली.
हम्म तेव्हा तिकडं पडले. नजर ठेवायला लागतात कुठं पडतात ते काजू. हे बघ आता परत एकदम पिकलेले असतील ना की त्यांना टच केला तर खाली पडतात. पण ते गडकेने हैराण केला. <laughs> लय जड आहे गडका. काका वैतागले गडक्याने बी. हात तुटतात पूर्ण. हा गोळा करायला घेऊया. लक्ष ठेवायचं पातेऱ्यात इकडं बिया हे जमा करायचे आणि इथे ठेवायचे. मग नंतरला आपल्याला बसून एकदम कुटायला लागतं. खालून पडले.
ते म्हणजे बाळगले ना तर मग काही प- चालायची जरूरत नाही, ते पडते आपोआप.
हम्म हम्म ह्या गोट्याच्या वेली एकदा रुपले की सोलून काढतात पूर्ण. आईच्या गावात. हे बघा किती भेटले ते. परत वल्या जांबी तर बसून कुटायचे. हे बघा मग ही ही जागा नाही ना आपली, इथून ही जाम लावली ती
तुझी नाही, ही वरची नाही, हे हे का आपलं काहीच नाही, इथं वर काय नाही, हे सगळं त्यांचं.
काय नाही ना. तर मग पुढे जाता जाता फणसाचं झाड बघा, ह्याला फणस बघा किती धरले आहेत. हे बघा किती फणस आहेत, बापरे. जे कोकणातले आहेत त्यांना तर माहिती असेल झाडावर किती फणस धरतात ते. आणि केवढे आहेत बघा, इथे एक तर पिकला आहे, तुम्हाला दिसतो का नाही माहिती नाही. हा बघा, हा पिकला आहे तो दिसतोय बघा व्हाईट व्हाईट. लय फणस धरलेत ते, किती धरलेत बघा फणस, केवढा फणस आहे. कोणाला पाहिजे असेल तर सांगा, कमेंट करा. तर चला आपण पुढं जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही चाललो घरी, काजू काढून झाले. खूप ऊन ऊन लागतोय. वल्या काजू एवढ्या नाही भेटल्या पण सुक्या भरपूर भेटल्या. आता चला घरी जातो आणि तुम्हाला दाखवतो किती भेटले ते काजू. चला घरी भेटू. घरी आलो आणि पिशवी वतली बघा, एवढे काजू भेटले आजच्या दिवसात. अर्धे वले आहेत आणि अर्धे सुके आहेत. तर आपण आता ओले साईडला काढूया भाजीसाठी. तुम्हाला नंतर दाखवतो पुढचे व्हिडिओ. तर रेसिपी बनवून आपण ओल्या भाजीचे, ओल्या काजूचे भाजी बनवूया आपण. आणि हे सुके विकून टाकायचे, कारण बारके आहेत एकदम. मोठे असले तर आपण घर काढले असते का फॅक्टरीत देऊन. ह्याचे काय घर एवढे मोठे नाही येणार, हे बारके आहेत एकदम. एवढे विकून टाकायचे, ओले साईडला काढून, ओले नाही घेत. तर मित्रांनो आता घरी आलो आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला असे ब्लॉग आवडले असेल तर कमेंट करा, आपण भरपूर व्हिडिओ बनवू शकतो असे गावावर गावी येऊन. तर चला बाय बाय, पुढच्या ब्लॉगला भेटूया.